आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि भक्तिभावाने साजरा होणारा सण आहे. ही एकादशी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीला येते, म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू यांच्या विठोबा या रूपाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात या दिवसाला विशेष महत्त्व असून पंढरपूरची वारी ही या एकादशीचा केंद्रबिंदू असते. वारी म्हणजे भक्तांची मोठी चाल. संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदी येथून निघते आणि पंढरपूरला विठोबा रुक्मिणी मंदिरात पोहोचते. ही पालखी यात्रा तब्बल 21 दिवस चालते आणि हजारो वारीकरी टाळ मृदंगाच्या गजरात पंढरपुरातील पांडुरंगाच्या दर्शनासाठी पदयात्रा करतात. वारी म्हणजे भक्ती, समर्पण, एकता आणि साधेपणाचं प्रतीक आहे. या दिवशी अनेक भाविक उपवास करतात. उपवास म्हणजे केवळ अन्नत्याग नाही, तर मन, वाणी आणि कर्मांनी शुद्ध राहण्याचा प्रयत्न करणे. हरिपाठ, कीर्तन, भजन आणि जागरण करून भक्त भगवान विष्णूच्या नामस्मरणात रमतात. काही जण एकादशीचे व्रत पाळून दिवसभर उपवास करतात आणि रात्री जागरण करून दुवादशीला पारणे करतात. पंढरपूरमध्ये या दिवशी लाखो भाविकांची गर्दी होते. विठोबाच्या दर्शनासाठी भक्त रांगेत तास उभे राहतात. विठोबा माझा माऊली या भक्तिपूर्ण भावनेने प्रत्येकजण भारावून जातो. ज्ञानोबा तुकोबा च्या जयघोषात वातावरण भक्तिमय होतं. वारीमध्ये कोणताही भेदभाव नसतो. श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष, वृद्ध, लहान सर्वजण एकसमान भक्तिभावाने सहभागी होतात. आषाढी एकादशी ही भक्तीचा, एकतेचा आणि साधेपणाचा सण आहे. ही परंपरा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातील अनेक भागांत साजरी केली जाते. आषाढी एकादशीला शयन एकादशी असेही म्हणतात. यानंतर भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिकी एकादशीला जागृत होतात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्यात धार्मिक आचरण, संयम, साधना याला विशेष महत्त्व असतं. या एकादशीचा आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून मोठा परिणाम आहे. संत परंपरेचा वारसा, समाजातील एकता, सेवाभाव, त्याग आणि भक्तिवजा हे सारे या एकाच दिवशी अनुभवायला मिळतात. वारी हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे. आषाढी एकादशी आपल्याला आपले कर्म, आचरण, श्रद्धा आणि भक्ती यांचा पुनर्विचार करण्याची संधी देते. या दिवशी केवळ पूजा नव्हे तर आपण आपले अंतर्मनही शुद्ध करण्याचा संकल्प करावा. हीच खरी या पवित्र दिवसाची शिकवण आहे.